मित्रांनो, आज होता बैल पोळा. मग काय जरा गाईला पहिल्यांदा धुवून घेतलं, तेवढ्यात मग काय घोडी बी लागली होती बघायला. घोडला बी पहिल्यांदा धुवून घेतलं. घोडला धुवून घेतलं, कंडा मिंडा कसा एकदम झकासमध्ये घालून घेतला. कंडा घातला, घोडी काय लागली की हिंडायला. घोडला हिंडायला घेतलं तेवढं म्हणलं आता बैल धुवायला लागतात. बैलासनी 2-4 दिवस झालं मैदान नाही, त्यामुळे बैल दोन्ही बी फुल कंडिशन आलती. गुलब्यात तर उडूनच केका घालायला कसं घालते बघा केका. गुलबे बी कंडिशन आलतं आणि शिल्या बी फुल कंडिशन आलतं. लागले गुलब्या केका मारा. तेवढ्यात म्हणलं गुलब्याला जरा गरम पाण्यानं धुवून घ्यायला लागते. गुलब्याला धुवायला सगळं व्यवस्थित झालं. मग तेवढ्यात म्हणलं आता शिल्याला बी धुवायला लागते. शिल्या जरा धुवून देत नाही, त्यामुळे बापसाला म्हणलं जरा येसन व्यवस्थित धर. धुवायला लागलो तेवढ्याच एकदा झोला मारून गेला शिल्या. एकदा झोला मारून गेला, आईला म्हणलं हे असंच करते. परत एकदा आणून शिल्याला बी एकदम कसं एकदम झकासमध्ये धुवून घेतला. तेवढ्या दोन्ही बैल आणून गोट्यात बांधली. दोन्ही गोट्यात बांधल्यावर म्हणलं आता रंगवून घ्यायला लागते. दोन्ही जरा वाळवतेच म्हणलं. वाळवण्याचं काम चालू झाल्यावर मग काय दोन्हीची बी जरा शिंग गोळून घेतली. शिंग गोळून घेतल्यावर मग काय आता रंगवायला लागते म्हणलं. दोन्ही बैल कशी एकदम झकासमध्ये रंगवून घेतली. पहिला शिल्याला रंगवण्याचं काम चालू झालं. शिल्याला व्यवस्थित रंगवून घेतले. शिल्याला रंगवून घेतलं म्हणलं आता गाईला बी जाऊन जरा कंडा बिंडा घालायला लागते. गाईजवळ आलो, गाईला बी नवीन कंडा बिंडा घालून घेतला. गाईला कंडा घातलं, मग आपल्या बैल घेऊन जाऊ गावात पुजायला. त्यामुळे टेम्पो घेऊन आलं तर भैया मलमे. बैल दोन्ही बी घेतली बांधावर. हे आपलं गुलब्या आणि शिल्या दोन्ही बैल बांधावर घेतल्या. मग काय एकदा पिकअपमध्ये घातली की पहिला शिल्याला घालून घेतलं, परत गुलब्या भरला. दोन्ही बैल गावात घेऊन आलो. गावात आलं, टेम्पोत उतरून आलो घराकडे घेऊन. ही पुढं आहे आपल्या शिल्या आणि मागं आहे ती गुलब्या. गुलब्या धरला भैया मलमेने. हे मागे आले आपलं गोटू माहिती. एवढ्यात काय आलो घराजवळ. घराजवळ आपली सगळी गँग आहे हो. हे सगळं आपले कार्यकर्ते, बैलप्रेमी भोसले. बैल बिल सगळी पूजून झाली. तेवढ्यात आपल्या बैल घेऊन जायचं बाळूमामाला. भागा नंबर 5 इथं चालतं, त्यामुळे मामाच्या दर्शनाला बैल न्यायला लागणार होते. मामाच्या दर्शनाला बैल घेऊन आलो. इथं आपलं कारभारी गाठ पडलं. लकापा कारभारी, भागा नंबर 5चं कारभार आहेत. बघा कसं आहे बाळूमामाच्या नावानं चांगलं.